आता आपण PART two करतोय. शिव बघा कसं कलर करतोय, त्याला एवढी घाई झाली.
हम कलर कर रहे.
हा, तुम कलर कर रहे हो.
तर मग त्याला बघा किती इंटरेस्ट आहे कलर मध्ये. शिवाय कोणता कलर आहे?
त्याला एवढी घाई झाली तर थांबतच नव्हता. त्याला खूप एक्साइटमेंट होती वॉटर कलर्सने कलर करायला.
हो, आम्ही त्याला बोलत होतो क्रेयॉन्स किंवा कलर पेन्सिल्सनी कर, तो बोलत होता नाही नाही मला ह्यानीच करायचं. तर आम्ही बोललो कर बाबा.
कपडे चेंज करून तो लगेच बसला कलरिंग करायला. त्याने जेवणही केलेलं नाही अजून.
आणि शिव हा कोणता कलर आहे?
त्याला खूप एक्साइटमेंट आहे.
ब्लू.
ब्ल्यू नाही, रेड.
ब्लू है.
रेड डे तुम्हाला माहिती आहे, मी तुम्हाला त्याची कलरिंग केलेली बुक दाखवली, किती व्यवस्थित केलं आहे. पण आता ते पेंट्समुळं थोडंसं राडा होतोय.
सगळ्यांचं सम
त्यांनी रेड कलरचा एक बॉक्स अख्खा एकदा संपवलाय आणि एकच कलर मध्ये.
लहान मुलांना त्यांनी पेन्सिल द्यायला पाहिजे होता, पण त्यांनी हो
अगं आजी, ते ते टीचर्सनी नाही दिलंय, ते पॅरेंट्सनी दिलंय कोणत्या तरी, त्यामुळे.
हा हो हो
नाहीतर टीचर्सनी क्रेयॉन्स वगैरेच दिले असते ना.
हो तेच ना. मग तो सगळ्या अंगाला सुद्धा आता थोड्या वेळ लावायला बाकी
मला आवडते.
हा दाखव, बघू, दाखव ना.
करणार आहे. तो आता थोड्या वेळ अंगाला बी रंगपंचमी बी खेळेल त्या कलरने तो.
शिव तर होळी खेळणार ह्या खे कलर्सनी.
हा.
हा तुझ्या डोके चिटको त्याच्या म्हणजे कपाळाला लागत.
झालं.
झालं आता खाली
झालं. स्टेम्सला कोण करणार? ग्रीन कलर कर. पूर्ण दाखव त्याला कोणता कलर करायचा.
हा बघ, हा कलर कर.
झालं.
तुला मी ब्रश धुवून आणू?
हा.
विचार ह्याला.
ते डेडू बघ.
दीदी, ह्याच्यात कोणता कलर असतो?
ह्याच्यात ग्रीन कलर असतो. ग्रीन कुठे आहे? हा, गुड बॉय.
खोलून देते.
अरे बापरे, लय हुशार झाला रे तू.
बरोबर बघा तो करतो असा ग्रीन कलर.
तू मिसला दाखवणार होई?
हा.
बुक दाखवणार आहे मिसला?
हा.
छान झाली मिस म्हणून बघ. म्हणा मी रंगपंचमीचे रंग लावून आणल्यात.
अरे एवढं नाही घ्यायचं,
एवढं नको कलर.
थोडं थोडं
थोडं थोडं घ्यायचं.
थोडं थोडं घ्यायचं.
घ्यायचं.
पुन्हा दुसऱ्या
पूर्वा, तू एकदा त्याला करून दाखव.
हा बघ,
तुला दुसरे दुसरे रंग.
त्याला नाही आवडत कलर.
हा बघ. त्याला नाही आवडत दुसऱ्यांनी दाखवलेलं त्याला करून, तर तो एकटा करतो.
थांब शिवराज, शिव थांब.
त्याची इंजिनियर झालेली आहे ना सगळी.
हो
शिव, तू इंजिनियर झालाय का चित्रामधला?
हा
तुला शक्ती कशी येते दाखव बरं.
नाचतोय बघा कसं.
शक्ती दाखव शिव तुझी.
शक्ती दाखव तुझी.
परत नीट नीट, दोन्ही हातांनी, दोन्ही हातांनी.
नीट दाखव, नीट दाखव.
अरे बापरे,
मी
हनुमानाची शक्ती आहे.
संपल नाही.
काय
नाही संपवलं टिफिन?
का?
असं
मम्माने तुला आज टिफिनला काय दिलत?
पराठा.
ओ वा, पराठा दिलता बटाट्याचा.
गुड बॉय. तू फिनिश केला का?
असं.
भूक नव्हती.
नाही.
उद्या जायचं का तुला शाळेत?
हा.
हो.
उद्या तुमचा क्लास फोटो आहे ना?
हा.
तुझ्या बड्डेला बी द्यायचं का पप्पाला सांग तसं हा तू. माझ्या बड्डे
तुझ्या बर्थडेला पण आपण असंच देऊ.
अरे तेवढा नाही घ्यायचा कलर, थोडा थोडा घ्यायचा.
तुझ्या बड्डेला काय द्यायचं आपण?
कलर.
हा, जा.
हा, कलरच द्यायचा?
कलर.
दुसऱ्या गोष्टी देऊ ना आपण, गाडी बिडी देऊ ना.
झालं झालं झालं.
नाही झालं.
तर बघा मा- आता शिवने कसं छान केलंय.
वाव
दोन्ही दोन्ही दो
असं फोटो काढ, तसंच ठेवायचं. हो, बघा मी किती छान कलर केलं.
वाव, किती छान केलं शिवराजने.
तर मग शिव, आता तू हे फुल कोणाला वाहणार? कोणत्या देवाला वाहणार?
गणपतीचा.
हा.
गणपतीला, गणपती बाप्पांना स्माइल दे शिव.
कुठलं फुल आहे हे? कुठलं फुल आहे?
इंडियन.
जास्वंदीचं फुल आहे का?
सुजय.
हा,
सुजय.
कुठलं फुल?
सुजय.
त्यालाच
कुठल्या जातीचं फुल आणलेस तू कोणाच ठाऊक आहे?
त्यालाच माहिती आहे.
अरे अरे.
बस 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 बस, नको.
क्रॉस्कस फ्लावरचं नाव आहे, पण त्यांनी आता जास्वंदी करून टाकलंय.
उदी फेको.
हिबिस्कस. नको, फेकायचं नाही शिवराज.
आता वाळायला ठेव, सुकू दे ते.
आता दुसरी ड्रॉइंग.
अगं सुकू दे ते आधी.
ही.
नको, थांब शिवराज, सुकू दे त्याला.
अरे सुकू दे, सुकू दे, नको सुकू दे. बघ काय झालं.
लाईक करा.
शेअर करा.
शेअर करा.
आणि कमेंट करा.
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बाय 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 कर शिवराज.
Bye bye.
bye कर. Bye.